Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
गौरी सजावट स्पर्धेमध्ये काजल लांडगे यांनी पटकावला प्रथम क्रमांक. सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस महिलांसाठी गौरी गणपती सजावट उत्सवामध्ये पारंपरिक पद्धतीनं हिंदू संस्कृतीत चालत आलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी माहेरी येत असतात व तीन दिवसांनी सासरी जातात. अशाच उत्सवामध्ये बुद्धवासी एल एस सोनकांबळे प्रतिष्ठान व प्रतिभा जवळकर महिला संघ यांच्या संयुक्त विद्यमानं दापोडी, फुगेवाडी व कासारवाडी या तीन गावांमधून गणेश उत्सव काळात गौरी सजावट स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये तीन गावातून सहा स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये कासारवाडीतील गौरी सजावट स्पर्धेत प्रथम क्रमांक काजल काळूराम लांडगे यांनी मिळवला असून त्यांनी गौरी गणपती पुढे साडेतीन फीट या देवींचा सुरेख असा देखावा सादर केला होता. तसेच तीन दिवस असलेला हा देखावा पाहण्यासाठी मान्य नगरसेविका सुलक्षणा शिलवंतधर, सामाजिक कार्यकर्त्या मोनिका परांडे, पूजा परांडे, सोनाली अल्लाट, सुरेखा निथाळकर तसेच महिलांनी व खास करून पी एम पी एलच्या महिला वाहकांनी आपली ड्युटी सांभाळून उपस्थिती लावली होती. गौरी गणपती पुढे सजावट पूर्ण करण्यासाठी अनिता लांडगे, सुनंदा लांडगे, कांचन लांडगे, हिराबाई लांडगे, सायली लांडगे, लीना टिळे यांनी भरपूर परिश्रम घेतलाय. बक्षीस समारंभ सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभाताई जवळकर यांच्या शुभ हस्ते पांडुरंग कृपा पेंटिंग कासारवाडी येथे झालाय. त्यावेळी परिसरातील नागरिकांची तसेच महिलांची तुफान गर्दी पाहायला मिळाली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.